Dharni नजीकच्या ढाकरमल येथील श्री गाडगे महाराज आश्रमशाळेत श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे खजिनदार तसेच या आश्रमशाळेचे संचालक ज्ञानदेव महाकाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांसोबत दिवाळी सण साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे हा सण साजरा करून विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीचे धडे रुजविण्यात आले. या उपक्रमामध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांना आंघोळ, परिसर स्वच्छता, दिवाळी फराळ, पूजन आदींचे धडे देत दिवाळी सणाचा महिमा समजावून सांगण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमेश लोटे होते. श्री संत गाडगे महाराज आश्रम शाळेकडून सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीनिमित्त नवीन कपड्यांचे आणि दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले. श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमल प्रशासनाकडून नेहमी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या धड्यांसह इतर कलागुण, कौशल्य आणि संस्कृतीचे धडेसुद्धा दिले जातात. त्यांचे उदाहरणही येथे पाहावयास मिळाले. आदिवासी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशाने आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटच्या Dharni तालुक्यात सन 1992 मध्ये ढाकरमल येथे श्री गाडगे महाराज आश्रमशाळेची सुरुवात करण्यात आली. एका लहानशा झोपडीत या शाळेचा प्रारंभ झाला होता. दिवाळी सणानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमानंतर आश्रमशाळेतील समस्त विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य उमलले होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य बघून आश्रमशाळेचे संचालक ज्ञानदेवराव पाटील व कार्यक्रमाचे अध्यक्ष उमेश लोटे यांच्यासह उपस्थित नागरिकांना एक वेगळाच आनंद झाला. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.